अट्रावल ते भुसावळ जाणाऱ्या रस्त्यावर अट्रावल गावातील जुन्या जिल्हा परिषद शाळेसमोर एका एकोणचाळीस वर्षीय महिलेला अट्रावल येथीलच दोघांनी अश्लील शिवीगाळ केली आणि त्यांना आमच्या नादी लागले तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत सामूहिकरित्या अश्लील शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. ही घटना दिनांक वीस december शुक्रवार रोजी रात्री घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक एकवीस december रोजी दुपारी दोन वाजून वीस मिनिटाला दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. दोघांविरुद्ध तक्रार देण्यासाठी अट्रावल गावातील मोठ्या प्रमाणात नागरिक पोलीस ठाण्यात धडकले होते. पोलिसांनी दोघं संशयितांना ताब्यात देखील घेतले आहे. अट्रावल या गावातून भुसावळकडे जाणारा रस्ता आहे. तेथे जुन जुनी जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेजवळ गावातील एक एकोणचाळीस वर्षीय महिला होती. तिला धनराज उर्फ पवन सुरेश उर्फ गणेश तायडे कोडी आणि त्याचा भाऊ भरत सुरेश उर्फ गणेश तायडे कोडी, दोघे राहणार अट्रावल, यांनी अश्लील शिवीगाळ केली. सदर महिला बोलायला लागली असता महिलेला त्यांनी तुम्ही आमच्या नादी लागले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही आणि या महिलासह महिलेच्या समाजाला उद्देशून सामूहिकरित्या अश्लील शिवीगाळ या दोघांनी केली. या घटनेनंतर सदर महिलेच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण समाजाचे लोक हे संतापले होते आणि मोठ्या प्रमाणावर नागरिक yawal पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी धडकले होते. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार उमेश महाजन करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
तक्रार जी खोटी आहे का मला एक सांगा. खरी आहे ना?
खरी ना.
मग खरी आहे म्हणून तर कारवाया करतोय मी.
आता याची प्रोसि प्रोसिजर होईल कोर्टात,
तुमच्या लक्षात येते का?
कोर्टात कोर्टात तुम्हाला एक एक मिनिट, तुम्हाला असं वाटतंय का त्याला लगेच सोडून देते आपण गेल्यावर?
पोलिसांना जे अधिकार आहे कायद्याने. अरे बाबा ऐकून घे, सात वर्षाच्या आत अटक करता येत नाही शिक्षेवाल्याले.
तिथेच राहीन तो, तिथे राहील,
तुमचे वकील कोणी मित्र असतील त्याला फोन लावा.
तिथे तिथे राहील. उद्या तुम्ही त्याला कोर्टात हजर करतील.
साहेब, आता मी एक गोष्ट विचारू का?
आला का लक्षात?
एक गोष्ट विचारू, कोणाची पण आई बहीण काढली तर मग कोणाला आता त्याला समोर जर गेलं तर काय होईल?
मग हे कारवाया करतोय ना आम्ही. तो का नातेवाईक
कारवाई करीन ना, कारवाई होते त्याच्यावर, कारवाई होते ना, कारवाई चालू आहे त्याच्यावर, आणून ठेवलाय ना. आता पुढचं पोलीस पाहतील.
तुम्हाला जर तुम्ही जर गुंडशाहीप्रमाणे जर करत असले की आमच्या हातात देऊन द्या आम्ही पाहू, तसं तसं ते करायचं.
आम्ही तर
विचारायची पद्धत आहे.
अरे तर हा तर मग तेच म्हणतोय मी की तुम्ही कायद्यानुसार चालले ना, तुम्ही एफ I R दिली आहे. मग आता एफ I R दिल्यानंतर पोलीस कारवाई करतात आहे ना, त्याला त्याला धरून
बरं, ती म्हणजे आपली इन्सिनी नाही, डायरेक्ट गुन्हा नोंद कोर्टाचा गुन्हा आहे, म्हणजे त्याच्यावर कारवाई होणारच.
कोर्टाचा गुन्हा आहे हा. काही साधा तुमचा अदखलपात्र नाही आहे तो, दखलपात्र ऑफेन्स आहे.
दखलपात्र नाही, दखलपात्र आहे. हां.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.